हे बघा केवढी गोळी आहे, एक गोळी केवढी मोठी मोठी. आणि आता या गोळ्या खायच्यात. या दोन आहेत आणि अजून एक छोटी आहे, तीन गोळ्या आहेत. त्या तीन गोळ्या खायच्यात आणि नाकात ड्रॉप सोडायचा असं. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता खरं तर मी जेवायला बसले, कारण आता खूप लेटही झालेलं आहे. लेट म्हणजे साडेदहा वाजलेले आहेत, साडेदहा पावणे अकरा झालेत. आणि तब्येत पुन्हा जाम झाली. काल तिकडून आल्यानंतर मला मायग्रेनचा त्रास आहे आणि मला एकदम हायपर त्याचं हे झालं आणि म्हणजे काहीच हे नाही. मग दवाखान्यात गेले, इंजेक्शन घेतलं, गोळ्या वगैरे घेतल्या, नाकात सोडायला ड्रॉप पण दिले. थोडंसं सर्दीने वगैरे जामच आहे त्यामुळे. तर तुम्ही म्हणाल यावेळेसची म्हणजे दिवाळी तर करायचीच नाही आहे, पण दिवाळी न करतासुद्धा नेमकं ऐन सणाच्या तोंडावरच मी नेमकी आजारी पडते आहे, सारखं असं हे चालूच आहे. त्यामुळे मग रात्री तर मी म्हणजे पूर्ण व्हिडिओ घेऊच नाही शकले, तेवढ्यातच स्टॉप केला. रात्री तर तिकडून आल्यानंतर झाडांना पाणी घातलं, झाडू मारला, चहा वगैरे घेतला. पुन्हा प्रथमेश आला होता दिवाळी घेऊन, पहिली दिवाळी आली माहेरची. आणि मग त्याचा पुन्हा चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मग एकदमच म्हणजे मायग्रेनचं तर म्हणजे ज्यांना कोणाला त्रास होत असेल त्यांना माहितीच असेल काय प्रकार होतो ते. अचानक डोकं दुखायला लागतं, इतकं दुखतं की मला तर असं वाटत होतं की आता म्हणजे संपलंच, असं इतकं हे झालं होतं. आणि खूपच म्हणजे त्रास व्हायला लागलेला. आणि त्यात अजून घसा वगैरे पण क्लिअर नाही आहे, ताप थोडासा चढतो उतरतो. जसं बरं वाटेल तसं काम करायला सुरुवात करते, जर बरं वाटत नसेल तर आपलं गप्प अंगावर घेऊन पडून राहते, असा हा प्रकार चालू आहे. तर चला आता मी जेवायला बसलेले आहे, तर मी तुम्हाला दाखवते मी काय बनवलेलं आहे ते. ते छान असा मी भाकरीचा काला केलेला आहे, त्याच्यामध्ये घेवड्याची आमटी घेतलेली आहे, सोबतच तोंडी लावायला लाल मिरचीचा ठेचा आणि हे तळण तर ठरलेलंच आहे.
पिशवी
हा, नाही नुसतं ठेचा खाते ठेचा.
अशा पद्धतीने असं हे जेवण मी आता करते आहे, कारण मला तिखट खूप आवडतं आणि मला ठेचा खाल्ल्याशिवाय बरं वाटणार नाही असं मला तरी वाटतं, म्हणून मग मी घेतलेलं आहे.
ते ह्याच्या सहित दिलं होतं ना, पिशवी सहित.
तर चला या मंडळी जेवण करायला. आणि इकडे चैतन्य मिठाई घेऊन आलेला आहे, दाखव कोणी दिली? तुमच्या फंडाची,
फंडातर्फे वाटले सगळे.
म्हणजे तुमचं हे गावचं हे त्याच्या का?
गावच्या फंडातर्फे या सगळ्यांना दिवाळी बोनस देण्यात आलेला आहे मिठाई. इकडे घेऊन ये रे, खायची आहे मिठाई. चला जेवण करा. चला आता जेवण झालेलं आहे, आता गोळ्या खायची वेळ झालेली आहे. गोळ्या बघूनच नको वाटते. आधीच मला एकतर जमत नाही गोळ्या, तर जमतच नाही आणि इंजेक्शनची तर खूप भीती वाटते. पण इंजेक्शन काल घेतलं त्याचं काही नाही. पण तुम्हाला गोळ्या दाखवते केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हे बघा केवढी गोळी आहे, एक गोळी केवढी मोठी मोठी. आणि आता या गोळ्या खायच्यात. या दोन आहेत आणि अजून एक छोटी आहे, तीन गोळ्या आहेत. त्या तीन गोळ्या खायच्यात आणि नाकात ड्रॉप सोडायचा. असं हे औषध आता मला घ्यायचं आहे. पण आता हे घशातून खाली जाईपर्यंत ना खूप मोठी परीक्षा घेतलं तर पाहिजेच. कफ बाहेर पडत नाही आहे आणि त्याने जाम झालं एकदम. चला पटकन आता या गोळ्या खाऊन घेते. तर हे औषध आहे, नाकात दोन ड्रॉप सोडायला सांगितलेत, दोन वेळा सोडायचे. आता बघूयात, आहोंना सांगितलं सोडायला, अहो आता सोडतीलच. काय देवा, एक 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 नवीनच. वा छान अशी बॉटल आणि सोबत ड्रॉपर सुद्धा आहे. <laughs> मला या ड्रॉपरची आठवण झाली लहानपणी जेव्हा म्हणजे बाळ लहान असतं तेव्हा. आता मी सुद्धा आशू चैतन्य लहान होते ना, तर तेव्हा त्यांना औषध पाजण्यासाठी वापरायचे ड्रॉपर. आणि आता हे ड्रॉपर नाकात औषध सोडण्यासाठी दिलेले आहे. सोडूयात. कालच्या इंजेक्शनने खरं तर मला खूप फरक पडला आणि बहुतेक त्या पॉवरमुळेच मी आज एवढं व्यवस्थित बोलू तरी शकते. चला अहो आलं तर औषध सोडते. तर मंडळी आत्ता जेवण झालेलं आहे आणि जेवण करून आत्ता जरा बाहेर येऊन बसलेली आहे. जरा बाहेर छान वाटतं, जरा बाहेर बसलं की जरा फ्रेश म्हणजे मन फ्रेश होऊन जातं, म्हणून मग थोडा वेळ बाहेर येऊन बसायचं. आणि आधी सगळ्यांचे फटाके वगैरे चालू होतं वाजवणं. लक्ष्मीपूजन आज आहे त्याच्यामुळे सगळ्यांचं पूजन वगैरे, छान छान फोटो, सगळ्यांच्या छान छान रांगोळी. बाहेर यायला मूडच होत नव्हता म्हणून मग <laughs> नाही आली. मग आता शांत झालं सगळं वातावरण, तुम्हाला जाणवतच असेल. आणि तुम्हाला थोडंसं मी जे आजूबाजूला जी रोशनी केलेली आहे ती दाखवते. बघा या पद्धतीने, म्हणजे काही काहींनी केलेली आहे, काय काहींनी नाही केलेली आहे, असं आहे. तर आमचं आपलं घरात बसून चाललेलं की जर आपण करत असतो सेलिब्रेशन तर किती म्हणजे गजबज असतं. अजूनपर्यंत आपलं म्हणजे फटाके वगैरे वाजवणं म्हणा, गाड्यांचं पूजन म्हणा, फोटोज वगैरे काढणं, व्हिडिओज वगैरे करणं हेच चालू असतं. जेवायला जवळजवळ साडेदहा अकरा वाजतात आणि त्याच्यानंतर मग चेंज करणे आणि मग बाकीचे सगळे काम <coughs> असं असतं. सॉरी. नेमकं आणि बघा ना, त्यात तब्येत पण जाम झाल्यामुळे म्हणजे कशामध्ये असा उत्साह पण वाटेना. एकतर करायची तर नाहीच आहे, पण निदान म्हणजे असं एक थोडंसं फ्रेशनेसपणा असतो ना, तर तो सुद्धा नाही आहे. स्नोची मस्ती चालू आहे. <laughs> आवाज असून एकदम क्लिअर नाही आहे. काल खरंच खूप त्रास झाला. अचानकच एकदम मला मायग्रेनचा एवढा मोठा म्हणजे हे झालं की मला आता पण मला कधी असा त्रास झालाच नव्हता. म्हणजे मायग्रेनचा त्रास होतो पण एवढा असं झाला नव्हता. खूप म्हणजे खूप बेकार, भयानक. मला तर असं वाटत होतं की संपलं आता सगळं, इतका बेकार त्रास झाला. आणि कसं अचानकच एकदम हे झालं मला काही कळलंच नाही. खरं तर काल म्हणजे माहेरची दिवाळी आली होती, सुरुवात झाली माहेरच्या दिवाळीने. मस्त अशी माहेरची दिवाळी आली, पण ती साधा खोलून बघायला सुद्धा मला चान्स नाही मिळाला, कारण प्रथमेश गेला म्हणजे घरी त्याच्या, आणि त्याच्यानंतर मग एक दहा पंधरा मिनटंच झाली असतील आणि मग मला त्रास व्हायला लागला. आणि मी तरीसुद्धा मी मायग्रेनची गोळी खाऊन मी थोडा वेळ म्हणजे मेन म्हटलं तर मला आरामच करावा लागतो, म्हटलं आराम करावा, पण मला काहीच म्हणजे चैनच पडेना. मला असं वाटत होतं की आता माझा ते कवटी फुटून मेंदू बाहेर येतो की काय, इतकं म्हणजे पूर्ण नस तर असं म्हणजे दिसत होती की अशी इतक्या जोरात उडत होती की म्हटलं तर संपलंच. <laughs> आणि त्यातून मग साडेआठ पावणे नऊ वाजता मग दवाखान्यात गेले, इंजेक्शन वगैरे घेतलं आणि मग सरांनी सांगितलं तीन दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत. तीन दिवसानंतर पुन्हा बोलवलं आणि मग कोर्स करायला सांगितलं आहे. आता बघूयात म्हणजे किती दिवसाचा कोर्स आहे, नक्की त्यात काय निष्पन्न होतं आहे, पुढे काय ऐकायला मिळतं आहे <laughs> ते सगळं आता तीन दिवसानंतर समजेल. तर असो, छान असा हा लक्ष्मीपूजनचा आजचा दिवस गेलेला आहे, बाकी सर्वांचाही आणि माझा, माझ्या परिवाराचा सुद्धा. आणि आत्ता जेवण झालेलं आहे. म्हटलं थोडा वेळ बाहेर बसावं आणि तुमच्यासोबत थोड्या गप्पा माराव्यात. तर चला एक जरा बसते पाच दहा मिनटं आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. तर मंडळी आज म्हणजे बरेच स्वातीची दिवाळी आली, आपल्या वैशाली वहिनींची दिवाळी आली, पुन्हा नीलमची दिवाळी आली. बऱ्याच जणांनी म्हणजे आज आपल्याला दिवाळीची ताटं, आपण फराळीची ता ताटं देतो एकमेकांना दरवर्षी. तर आज या सगळ्यांनी मला फराळाची ताटं दिलेली आहेत आणि खूप कसं तरी वाटत होतं की आपण ते फराळाचं ताट देताना मोकळंच देतो, पण पर्याय नाही. आणि पूजन वगैरे काहीच केलेलं नाही. आणि बघा अजून तुम्ही आवाज ऐकता, अजून काय काय एकेकाचं चालू आहे फटाके वाजवायचं. पण आपल्या दारात आहे ना, हे हे जे स्वच्छ दिसतं ना अंगण, हे तुम्हाला जरासुद्धा कुठे म्हणजे स्वच्छ पाहायला मिळत नाही खरंच. किंवा म्हणजे छानशी इथे ही इथे पूर्ण ही रांगोळी असते आणि ना पूर्ण दारामध्ये, पूर्ण अंगणामध्ये, अगदी रोड वगैरे पूर्ण सगळे सगळे फटाके, फटाक्यांचा सगळा तो कचराच असतो. रोज सकाळचं लोटावं लागतं आणि रोज संध्याकाळी पुन्हा तो होतो. असं नाही की फक्त म्हणजे लक्ष्मीपूजन आहे त्याच दिवशी वाजवायचं, भाऊबीज आहे त्याच दिवशी वाजवायचं. वसुबारसपासून ते भाऊबीजेपर्यंत म्हणजे जे आपले पाच दिवस दिवाळी असते ना, रोज फटाके वाजवायचे, मस्त भरभरून म्हणजे भरपूर फटाके वाजवायचे, म्हणजे तो आनंद घ्यायचा. आणि त्यानंतर मग देवदिवाळी असते आपली, पुन्हा तुळशीचं लग्न असतं त्यावेळेससुद्धा फटाके वगैरे वाजवायचे. आकाश कंदील आहे ना दिवाळीच्या आधी लागतो ना, ते देवदिवाळी झाल्यानंतरच निघतो. तोपर्यंत आकाश कंदील आणि लायटिंग वगैरे खूप छान असते. तुम्ही गेल्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल. आपण खूप छान पद्धतीत डेकोरेशन करतो, पूर्ण सगळ्या झेंडूच्या फुलांच्या माळा वगैरे आणि पुन्हा जी लायटिंग असते त्याची रोषणाई असते. आतमध्ये सुद्धा खूप मी छान असं डेकोरेशन करते. आणि यावर्षी काहीच नाही. तर असो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण मला जास्त बोलायला नाही होत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब, त्याच्यापुढं त्याच्याच सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.